News Ahilyanagar चोवीस तास आम्ही बातमी नाही, सत्य दाखवतो.
Audio Jungle.
आज सगळ्यात आनंदाचा दिवस आहे आपला की आज शिंदे साहेबांच्या, एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शेवगाव शहराची नगर परिषद निवडून आलेली आहे.
ओय
नगर परिषदेचा नगराध्यक्ष म्हणून सौ माया अरुण मुंडे आज या ठिकाणी निवडून आल्या. हा आमच्या आयुष्यातील खूप आनंदाचा क्षण, कारण आम्ही आम्ही शिंदे सेनेमध्ये ज्या दिवशी प्रवेश केला आणि शिंदे साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला त्याच दिवशी हा विजय निश्चित झालेला होता.
अरे लोटू नका रे. हां हां हां
कारण शेवगावच्या जनतेचा विश्वास हा काकडे कुटुंबावर आणि मुंडे कुटुंबावर नक्कीच आहे. त्यामुळे शेवगाव शहरातल्या, शेवगाव तालुक्यातल्या, पाथर्डी तालुक्यातल्या लोकांना असं वाटलं होतं की काकडे संपले, काकडे संपले नाही, काकडे मुंडेंना निवडून आणू शकतात. हे आज जनतेने त्यांना दाखवून दिलं आणि म्हणून आज माया अरुण मुंडे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आणि आपले सगळे बहुतेक नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्याबद्दल सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करते.
आता आता पुढच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुमची अं, म्हणजेच धनुष्यबाण आणि शिंदे गटाची काय तयारी असेल?
ज्या अर्थी शेवगाव तालुक्याचा निकाल शिंदे साहेबांच्या बाजूने लागला, त्या अर्थी शेवगाव तालुक्यातल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल सुद्धा शिंदे साहेबांच्याच बाजूने लागणार आणि धनुष्यबाण, शेवगाव तालुका हा धनुष्यबाणमय होणार आहे, एवढंच मी आज या ठिकाणी सांगते.
ऐनवेळी ऐन ऐनवेळी केलेलं नियोजन हे कसं, म्हणजे कसं तुमच्या पत्त्यावर पडलं या नियोजन?
ऐनवेळी नाही, जवळजवळ सहा महिन्यापासून शिंदे साहेबांची आणि आमची चर्चा चालू होती आणि खरं तर आमचा प्रवेश हा जानेवारीमध्ये ठरलेला होता, परंतु शिंदे साहेबांनी एक सांगितलं की तुम्ही,
म्हणजे ऐनवेळी हां हां ए त्याला त्याला नाईन्टी देऊन बाजूला घ्या रे जरा.
शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्ही सेनेमध्ये प्रवेश करणार आहातच, आमच्या बरोबर राहणार आहात, तर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्येच तुम्ही हा प्रवेश करा, माझ्या उपस्थितीत करा, की त्याचा फायदा नगराध्यक्ष पदासाठी आणि नगरसेवक पदासाठी निश्चित होईल.
तुम्हाला तुम्हाला म्हणजे शिंदे गटाला एक तालुका नाही तर दोन दोन तालुके आता तुमच्या जबाबदारी शेवगाव आणि पाथर्डीची, त्याच्यासाठी तुम्ही काही प्लॅन काही आहे का तयार तुमच्याकडे?
शेवगाव ता-, शेवगाव आणि पाथर्डी या दोन्ही तालुक्यासाठी जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका ज्या आता होऊ घातलेल्या आहेत त्यामध्ये आम्ही प्लॅनिंग सुरू केलेलं आहे आणि ते प्लॅनिंग आम्ही आता शिंदे साहेबांसमोर मांडणार आणि शेवगाव तालुक्या, शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये शिंदे साहेबांचं वर्चस्व या ठिकाणी निर्माण करणार आहोत.
पाणी पाण्याचा प्रश्न शेवगावचा आणि एम I D सीचा प्रश्न आहे, याच्यावर आता पुढची रणनीती काय?
शेवगाव शहरातल्या लोकांनी ज्या विश्वासाने, जो विश्वास आमच्या माझ्यावर, काकडे साहेबांवर आणि अरुण भाऊवर दाखवला, नक्कीच शेवगाव शेवगाव शहरातल्या लोकांना कधीही पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. पाण्याचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न हा आम्ही आता तातडीने सोडवणार आहोत.
ओके.